प्रथम येणाऱ्या वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज 31st आहे आणि नवीन वर्षाचं स्वागत सगळे आनंदानं करत आहेत, परंतु त्याचबरोबर आपण लक्षात घेतलं पाहिजे की आपण शांततेत नवीन वर्षाचं स्वागत केलं पाहिजे. आणि आज जो काही हा छोटा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे टाटा मॅजिक चालक मालक संघटनेनं, हा अतिशय चांगला उपक्रम आहे. त्या माध्यमातून ते सामाजिक संदेश देत आहेत. दारू नको तर 31stला दूध घेऊन नवीन वर्षाचं स्वागत करावं, हा अतिशय चांगला संदेश त्यांनी दिलेला आहे. माझी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी वाहतूक नियमाचं पालन करावं आणि आज 31st निमित्तानं आपण आनंदात साजरा करून पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं. धन्यवाद.
प्रमाणे आजचा हा कार्यक्रम आमचा सरत्या वर्षाचा असतो. सरत्या वर्षी आम्ही येणाऱ्या नवीन वर्षाचं स्वागत आमचे भुसावळ नगरीचे डेप्युटी साहेब जे जे त्या त्या काळात असतील त्यांना आम्ही आमंत्रित करतो किंवा मग आमचे वाहतूक विभागाचे प्रमुख असतात यांनासुद्धा आम्ही आमंत्रित करतो. आणि कुठल्याही अशा ज्या पब्लिक ट्रान्सपोर्टच्या ज्या गाड्या आहेत, म्हणजे ॲपे रिक्षा आहेत, आमच्या टाटा मॅजिक आहे, हे आमच्या संघटनेतर्फे आम्ही सर्वांना अवेअरनेस करतो की बुवा हा नवीन वर्षाचं स्वागत आपण दारू पिऊन नाही तर दूध पिऊन स्वागत करूया आणि नशेमध्ये नाही तर धुंदीमध्ये नाही तर आपण शुद्धीमध्ये आपण हे नववर्षाचं स्वागत करूया, असा आपण एक संदेश आणि जनजागृती हे नशा मंडळ महाराष्ट्र राज्य आणि टाटा मॅजिक संघटना यांच्यातर्फे आपण दरवर्षी आपण साजरं करतो. आणि साहेबांना सध्या मी आता प्रथमच आपल्याकडे नवीन साहेब आलेले आहेत, त्यांना मी शुभेच्छा देतो की भुसावळ नगरीचं तुमच्यामध्ये स्वागत आहे. तुम्ही या आणि आमच्या नगरीला आणखीन शिस्त लावण्यासाठी तुम्ही शिस्त.